डावीकडे उपस्थित असलेले सर्व तरुण मंडळी, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्हाला जेवढं उदयन महाराजांचं भाषण ऐकायचं तेवढं आम्हालाही ऐकायचं आहे. परंतु तुम्ही एकटेच काय उदयन महाराजांचे चाहते नाही आहात, आम्ही चाहते आहोत. त्यामुळे तुम्ही जरा शांत राहिलेलं बरं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. राष्ट्रवादीचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब, खासदार उदयनराजे, खासदार राजू शेट्टी साहेब, खास उपस्थित असलेले विधान परिषदेचे माझे सहकारी जोगेंद्र कवडे साहेब, बरेच दिवसांनी आपलं भाषण ऐकायला मिळालं. आपलं या जिल्ह्यात स्वागत करायला नेहमीच मला आनंद असतो. विधानसभेतले सर्व माझे सहकारी बंधू भगिनी, अतिविशाल अशा या सभेत जमलेले या जिल्ह्यातले, या तालुक्यातले, पाटण, फलटण, सातारा सगळ्याच भागातून आलेले उदयन महाराजांचे चाहते मित्र, बंधू आणि बहीण, हा जिल्हा एकोणीसशे नव्याण्णव पासून पवार साहेबांच्यावर विलक्षण विश्वास टाकून काम करणारा जिल्हा आहे. मला कित्येक वेळा वाटतं की आमच्यासारखे मधले जे कार्यकर्ते असतात त्यांच्यापेक्षा पवारसाहेब या जिल्ह्यातली जनता आपल्यावर जास्त विश्वास टाकते, हे जाणीवपूर्वक गेले वीस पंचवीस वर्ष मी बघतो. तर उदयनराजांची त्यांची जी स्टाईल आहे त्यामुळे उदयनराजांची क्रेज ही कायमस्वरूपी या जिल्ह्यात टिकलेली आहे. हे बघून मलाही खरं मनापासून आनंद झालेला आहे. परंतु माझा मतदारसंघ हा माढा असल्यामुळे मी सातारा लोकसभेच्या मतदारसंघात जास्त बोलून काही तरुण मंडळींचा वेळ घेऊ इच्छित नाही. त्यामुळे उदयनराजे माझ्या कुटुंबातर्फे, माझ्यातर्फे, सबंध पार्टीतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मागच्या वेळेसारख्या विक्रमी मतदानाने आपण निवडून याल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.